भाऊ, ओबीसी म्हणून आपली एक ओळख आहे. आज जरांगे पाटील म्हणाले की मी जेलमध्ये गेलो तर मात्र भाजपची एकही सीट आणायचं नाही असं मराठ्यांना सांगितलं, काय म्हणणार?
बघा, जरांगे आता मला असं वाटतं की जरांगे पाटील जे बोलतात आहे ते कोणाच्या तरी सांगण्यावरून बोलतात आहे आणि जरांगे पाटलांची आधीची जी लोकप्रियता होती ती संपुष्टात आलेली आहे आणि म्हणून ते वैफल्यग्रस्तातनं अशा काहीतरी टीका करतात आहे. आणि जरांगे पाटलांनी माझं तर विनंती आहे की त्यांना तर कोणी जेलमध्ये टाकणार नाही, पण दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट लढून दाखवावे त्यांनी, त्यांना स्वतः मागे किती लोक हे कळून जाणार.
आज त्यांनी उपोषण मागे घेतलेलं आहे, मात्र वारंवार उपोषण घेतात मागे घेतात. सरकारचं म्हणणं सरकारला धीर नाही आहे आणि सरकारला म्हणतात ते की त्यांना धीर नाही सरकारचा.
बघा, असं आहे की जरांगे पाटलांनी जे पहिल्यांदा जे उपोषण केलं आहे आणि त्या त्यावेळेस त्यांची जी झालेली लोकप्रियता आज मोठ्या प्रमाणात ती घटलेली आहे आणि आता काहीतरी उपोषणं करून, कारण आता मला मला असं वाटत नाही कोणतीही सरकार त्यांना त्यांनी मागणी केलेल्या प्रकारचं आरक्षण कधी देऊ शकणार, कारण मराठा समाज आज त्यांच्या मागे राहिला नाही आहे जरांगे पाटलांचा. कारण मराठा समाजाला माहीत झालं आहे की आपल्याला आरक्षण कोणी दिलं. दोन हजार चौदा ते एकोणीस माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री होते, त्यांनी दोन हजार अठराला मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि ते टिक हायकोर्टात टिकवलं सुद्धा. पण त्यानंतर दुर्दैवाने दोन हजार एकोणीसमध्ये आमची सरकार आली नाही आणि दोन हजार एकवीसमध्ये या महाविकास आघाडी सरकारने तो आरक्षण रद्द करून घेतला. तो आरक्षण व्यवस्थित ते लढले नाही सुप्रीम कोर्टामध्ये, म्हणून ते आरक्षण गेलं. त्यानंतर परत आमची सरकार आली दोन हजार बावीसमध्ये आणि आता आम्ही ई डब्ल्यू एसमध्ये मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि जे टिकणारं आरक्षण दिलेलं आहे. एवढा मोठा एक मोठा निर्णय या महायुती सरकारने माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय एकनाथ अजितदादा पवार या सगळ्या लोकांनी मेहनतीने हा कायदा पारित करून घेतला आणि मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. जरांगे पाटलांना मराठा समाजाला आरक्षण द्यायचंच नाही आहे. मराठा समाजाला, मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना किंवा मराठा समाजाच्या युवकांना कोणतीही मदत करायची नाही आहे. त्यांना फक्त राजकारण करायचं आहे, त्यांना फक्त ओबीसी आणि मराठ्यांमध्ये भांडण लावायचे आहे, ओबीसी आणि मराठ्यांमध्ये तेढ निर्माण करायची आहे आणि या महाराष्ट्रामध्ये जे एक शांतपूर्व वातावरण आहे ते खराब करायचं आहे.